सक्ती विरुद्ध आहे. तर ही कन्नड सक्ती आम्हाला आजपर्यंत भोगावी लागत आहे. बसचे बोर्ड असो किंवा अनेक बोर्ड असो किंवा शाळेमध्ये असो किंवा कुठं जात असताना आम्हाला हा अन्याय सहन करावा लागत आहे आणि कित्येक वर्ष हा अन्याय आम्ही सहन करत आलेला आहे. तर आमची भाषा आहे मराठी. भाषा शिकणे काही वाईट नाही आहे. अनेक भाषा आहेत. भाषेचा आम्हाला, बाकीच्या भाषांचा आम्हाला अभिमान आहे, पण आमची आईची भाषा आहे ती मराठी आहे. आणि ती जर मराठी भाषा डावलून आम्ही दुसरी जर भाषा कोणी बोला म्हणून आम्हाच्यावर अन्याय करत असेल तर आम्ही अन्याय सहन करणार नाही. आणि ह्या आज जो मोर्चा काढलेला आहे, हा मोर्चामध्ये लवकरात लवकर ह्याला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर हे मराठी भाषिक गप्प बसणार नाहीत आणि रस्त्यावर उतरायला वेळ होणार नाही. तर मी माझ्या ह्या मोर्चाच्या याच्यातून मी एक निवेदन करते की आमच्या मराठी भाषिकांना की ह्याच्या पुढे जरी आम्हाला अन्याय झाला तर ह्याच्यापेक्षा जास्त संख्येने लोक उपस्थित राहून हा अन्यायाविरुद्ध लढा केला पाहिजे. नाही तर आपल्या आईला जे आम्ही आई म्हणून बोलवतो, तर आई न म्हणता आव्वा म्हणावं लागेल, ह्यात तीळ मात्र शंका राहणार नाही. तर हे सर्व मराठी भाषिकांनी जाणून घेऊन ह्याच्यानंतर ह्या लढ्याला मराठी माणसं किंवा मराठी नागरिक जास्तीत जास्त उपस्थित राहून हा लढा आणि तीव्र करावा, अशी मी ह्या निवेदन करत आहे.